आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील ट्रान्सपोर्ट ऑफिस ट्रक टर्मिनल आडगाव शिवार येथे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संतोष कचरू भागवत यांच्या फिर्यादनुसार रात्री ट्रकमधून पहाटे चार वाजेच्या सुमारास डिझेलची चोरी झाली होती. त्याबाबत आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदारांनी तपास सुरू केला असता गोपनीय माहितीवरून अखेर प्रसाद दत्तात्रय वाडेकर, अमोल अविनाश कुंदे, धनंजय कुंदे, बाळासाहेब कुंदे यांना जेरबंद करत त्यांच्याकडून इर्टिगा कार, पन्नास लिटर डिझेल can, mobile व नळी असा तीन लाख तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार इम्रान शेख, निलेश काटकर, भुजबळ पडोळ, अक्षय गोसावी, श्री मगर, सुरंजे राठोड, गुडांबे, वाघचौरे, वैशाली महाले आदींनी केली. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.